साखरी येथे माकडाचा हल्ला, 13 वर्षीय मुलगी गंभीर जखमी, गावकऱ्यांची वनविभागाकडे तातडीच्या कारवाईची मागणी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील साखरी गावात आज सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेने गाव हादरले आहे. साखरी येथील वैष्णवी प्रकाश पवार, वय 13 वर्ष, हिच्यावर माकडाने हल्ला करून गंभीर जखमी केले. मिळालेल्या माहितीनुसार वैष्णवी शेत शिवारात खेळत असताना अचानक माकडाने तिच्यावर झडप घातली व तिच्या पायाला जबर चावा घेतला. या अचानक झालेल्या हल्ल्याने मुलगी बेशुद्ध पडली. तिला तात्काळ चंद्रपूर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने तिला पुढील उपचारांसाठी अमरावती येथील अरविंद हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे साखरी गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात माकडांचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये चिंता पसरली आहे. गावकऱ्यांनी वन विभागाकडे तीव्र संताप व्यक्त करत वन्य प्राण्यांच्या हैदोसाला आळा घातला व जखमी मुलीला तात्काळ आर्थिक मदत द्या अशी मागणी केली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घ्यावा व भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.